नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला माझी रेसिपी आवळ्याचा मुरब्बा हे शेअर करत आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते चला बघूया आपण. मी आवळे घेतले आहे 3 पाव आणि साखर घेतली 1 ग्लास आणि यामध्ये लवंग, विलायची आणि मिरे घेतलेले आहे. यांनी चव चांगली येते आणि मी हे कुटून घेत आहे. त्याच प्रकारे मी सर्व पूर्ण आवळ्यांना छिद्र पाडून ठेवलेले आहे. आपण पाक करायला सुरुवात करूया. आपण पाणी न टाकता साखर टाकायची आहे आणि हे आवळे टाकून द्यायचे. यामध्ये आवळे कच्चेच आहे, आपण याला उकडले वगैरे काही नाही. पाणी टाकलेले असले तर आपण खूप पाक पातळ होतो आणि खूप वेळ लागते, म्हणून आपण बिना पाण्यानेच याला पाकदार करणार आहोत. थोड्या वेळाने याला पाक सुटलेला आहे. 1 चमच काळं मीठ पण टाकायचं आहे. आणि ह्या आवळ्याचं वैशिष्ट्य खूप गुणकारक आहे, कारण आपल्या स्किनला आणि केसांना, डोळ्यांना खूप उपयोगी असते. आवळ्यात vitamin C असते आणि तुम्हाला माहीतच आहे आपल्या शरीराला किती आवश्यक असते. हे आवळे हिवाळ्याच्या सीझनमध्येच असते, म्हणून वर्षभर तर राहत नाही, म्हणून आपल्याला हिवाळ्यामध्ये कसे का नाही होईल म्हणून आपल्याला मुरब्बा वगैरे किंवा लोणचं यानुसार आपल्याला स्टोअर करून ठेवण्यात खूप मदत होते आणि सर्वांना घरी आवडते पण. आवळा खायला खूप तुरट असते, त्याला खाता येत नाही तुरट असल्या कारणाने आणि पावडर पण तुरटच वाटते. उपाय म्हणून आपण आवळ्याचा मुरब्बा करीत आहोत, जेणेकरून आपण रोज एक आवळा खाऊ शकतो. पाक होईपर्यंत, चाचणी होईपर्यंत पाक चालवत राहायचं. लवंग, विलायची आणि मिरे हे मी कुटत आहे. हे बारीक करून ठेवायचे, थंड झाल्यावर मग टाकायला. कुटलेले आता मिरे, लवंग आणि विलायची हे टाकूया. ह्या चाचणीमध्ये आता यांचा कलर थोडा बदलायला सुरुवात केली आहे. आधी ग्रीन होते आणि आता पिवळसर झालेले आहे. तर एवढे शिजलेले आहे, शिजून कंप्लीट झालेले आहे. आता याला आपण कसं बघायचं शिजले की नाही म्हणून, तर इथे काढायचं आणि अशा प्रकारे हा पीस वेगळा निघतो, या गुठलीच्या बाजूला होतो, म्हणून आपण समजायचं की हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे सीझन. आपल्याला काचेच्या बरणीमध्येच ठेवायचे आहे, इतर कुठल्याही कंटेनरमध्ये ठेवू नका, कारण त्याला वास लागतो. बघा मस्त लुसलुसीत मऊ झालेले आहे, अगदी मस्त खायला सुंदर आणि छान वाटते. चला तर ह्या मुरब्ब्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.